डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. वरवंडी गावचे सुपुत्र सैन्य दलातील हवालदार तथा एसीपी नायब सुभेदार मेजर संजय केशवराव अडसुरे पाटील यांनी चोवीस वर्षे देशसेवा केली आहे. तर एकतीस ऑगस्टला ते सेवानिवृत्त झालेत. या गौरवपूर्ण क्षणानिमित्तानं आणि त्यांच्या या अतुलनीय योगदानाचा सन्मान करण्यासाठी मोरया उद्योग समूह, मोरया ग्रुप, राहुरी तालुका आणि समस्त वरवंडी ग्रामस्थांच्या वतीनं पाच सप्टेंबरला भव्य स्वागत करत समारंभाचं आयोजन केलं गेलं. मेजर संजय अडसुरे यांनी गावातील हनुमान मंदिरामध्ये दर्शन घेऊन मिरवणुकीला सुरुवात केली. सजवलेल्या गाडीतून त्यांची छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत सवाद्य मिरवणूक काढली गेली. तर या मिरवणुकीला गावातील नागरिक, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विविध समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाला. प्रत्येक घरासमोर औक्षण करून हार, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला गेला. गावातील बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि अन्य सर्व समाजाच्या वतीनंही मेजर अडसुरे पाटील यांचं मनपूर्वक स्वागत केलं गेलं. बौद्ध विहारात फेटा बांधून हार घालून शाल श्रीफळ देत सन्मान करण्यात आला. तर सर्वच समाजातील एकोपा आणि एकात्मता इथं पाहायला मिळाली. मिरवणुकीनंतर त्यांच्या राहत्या घरी विशेष सत्कार सोहळा पार पडला. अडुसष्ट आर्मड रेजिमेंटमध्ये चोवीस वर्षे दिलेल्या सेवेबद्दल मेजर संजय केशवराव अडसुरे पाटील यांचं गावकऱ्यांनी मनापासून अभिनंदन केलंय. तर अडसुरे यांच्या यशामुळे संपूर्ण गाव आणि पंचक्रोशीचं नाव उज्ज्वल झालंय, असे भावनिक उद्गार ग्रामस्थांनी काढले. मेजर संजय अडसुरे हे लहानपणापासून जिद्दी आणि कष्टाळू. त्यांनी तरुणांना नेहमी व्यसनमुक्त राहण्याचा सल्ला दिला. कुठलेही जिम न करता शेतातील काम आणि घरच्या घरी व्यायाम करत त्यांनी सैन्यात भरती होण्याचा आदर्श ठेवलाय, असं मोरया उद्योग समूहाचे सर्वेसर्वा गोरक्षनाथ अडसुरे यांनी सांगितलंय.
आज वरवंडी ग्रामस्थांनी खूप मोठ्या उपस्थितीमध्ये आमचे बंधू मेजर श्री संजय केशवराव अडसुरे पाटील यांचा खूप मोठ्या उपस्थितीमध्ये सन्मान केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. आमचे बंधू वयाच्या अठराव्या वर्षी देश सेवेसाठी आर्मीमध्ये भरती झाले. त्यांनी कुठल्या प्रकारचे कोणतंही व्यसन न करता भरती जॉईन केली आणि त्यांचं आम्हाला कायम सांगणं असं कुठल्या प्रकारच्या व्यसनाला आहारी जाऊ नका आणि कुठल्या प्रकारचे जिम न जॉईन करता त्यांनी घरी व्यायाम केला. रोज संध्याकाळी ते घरी व्यायाम करून त्यांचं रोजचं जे शेड्यूल असायचं, दिवसभर शेतीत काम करायचे, संध्याकाळी व्यायाम करायचे, आईवडिलांची सेवा वगैरे करून ते जिद्दी खूप होते पहिल्यापासून, त्यामुळे त्यांनी आर्मी भरतीचं जे त्यांचं उद्दिष्ट होतं ते त्यांनी पूर्ण केले आणि तब्बल चोवीस वर्ष देशाची सेवा केली आणि आज चोवीस वर्षानंतर त्यांनी सेवानिवृत्ती घेतली. त्यांच्या सेवानिवृत्ती दरम्यान मोर्या ग्रुप वरवंडी, मोर्या उद्योग समूह राहुरी तालुका तसेच सर्व वरवंडी बाबुळगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
मी दोन हजार साली सैन्यात भरती झालो. राजस्थान, पंजाब, लेह, अमृतसर या ठिकाणी सेवा केली. देशसेवेच्या प्रवासामध्ये अनेक अडचणी आल्या, मात्र कधी डगमगलो नाही. दहावीपर्यंत माझं शिक्षण गाडगेबाबा आश्रमशाळेत झालं. आजच्या तरुणांनी अग्निवीर योजनेचा लाभ घेऊन सैन्यात भरती व्हावं आणि जीवनमान उंचवावं, त्याचबरोबर देशसेवेला प्राधान्य द्यावं, असं मेजर संजय अडसुरे यांनी सांगितलंय. तर माझ्या यशामागे आईवडील, पत्नी आणि भावांचं मोलाचं सहकार्य असल्याचंही त्यांनी नमूद केलंय.
मी संजय केशव अडसुरे, राहणार वरवंडी. मी सिक्स्टी एट आर्मर रेजिमेंटमध्ये आर्मड सेंटर अहिल्यानगर येथे दोन हजारमध्ये ट्रेनिंग करीत असताना माझी ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर माझी पोस्टिंग राजस्थानला झाली. नंतर दोन तीन वर्ष राजस्थानला असल्यानंतर मी अलग अलग ठिकाणी कधी दोन वर्ष, कधी तीन वर्ष सेंटर पोस्टिंग किंवा पंजाब पोस्टिंग, ले पोस्टिंग आणि नंतर पूर्ण चोवीस वर्ष सर्व्हिस पूर्ण करून मी अमृतसरवरून सेंटरला आलो. सेंटरमध्ये नंतर लास्टला सेंटरमध्ये आल्यानंतर पेन्शन पेन्शनची डिस्पॅच डेट असते. नंतर एक महिना सेंटरला थांबल्यानंतर तिथं एकतीस ऑगस्टला मी रिटायरमेंट झालो. रिटायरमेंट झाल्यानंतर माझी सर्व्हिस चोवीस वर्ष एक महिना देशसेवेमध्ये रुजत गेली. त्यानंतर गावकऱ्यांनी माझा इथं वरवंडी गावात खूप मिरवणूक धुमधडाक्यामध्ये काढली. नंतर घरी आम्ही जेवणाचा कार्यक्रम वगैरे ठेवला आणि आश्रम शाळेतल्या मुलांना पण, कारण माझे शिक्षण दहावीपर्यंत लहान गाडगे महाराज आश्रम शाळेमध्ये झालं. नंतर मग त्यांना पण माहिती पाहिजे की काय प्रोत्साहन, शिक्षणाचं प्रोत्साहन झाल्यानंतर आपल्याला सर्व्हिस भेटते नाही भेटते, काय देशसेवा घडण्याची संधी मोदींनी काढली. आता अग्निवीर भरती काढलेली आहे, त्यामुळं मला असं वाटतं की आपल्या गोरगरिबांच्या मुलांनी भरतीचा लाभ घ्यावा.
आणि आपले जीवनमान सुधारावे, आपल्या आई वडिलांची सेवा करण्याची त्यांना खूप संधी मिळावी. माझ्या या चोवीस साल एक महिन्याच्या करिअरमध्ये माझ्या घरच्यांनी, आई वडिलांनी, वडिलांचे आईचे आशीर्वाद तर होते, त्याप्रमाणे भावाचे पण साथ होते आणि फॅमिली म्हणजे ग्र माझी गृहिणी तिनं पण मला खूप साथ दिली. चोवीस वर्षामध्ये त्यांनी साथ दिली, त्यामुळे मी चोवीस वर्ष फौजमध्ये सर्व्हिस करू शकलो. आणि मला सर्व्हिस करताना म्हणजे अडथळे खूप आले, पण मी काय डगमगलो नाही, घरच्यांची साथ खूप असल्यामुळे. आणि आमची आमच्या वरुंडी गावाचे लक्ष्मी माता आणि गाडगे महाराजांचा खूप मला आशीर्वाद असल्यामुळे मी हा माझा चोवीस वर्षाचा सफर पूर्ण करू शकलो. आणि ज्याप्रमाणे भरतीच्या टायमाला सेफ वन भरती झालतो, त्या तसाच वापस पण सेफ वन मध्येच घरी वापस मायभूमीला परत पोहोचलो. त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद.
या समारंभानं संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी दिलेला स्नेह, गौरव पाहता मेजर संजय अडसुरे पाटील यांचं योगदान संस्मरणीय ठरलंय. यावेळी गावातील नागरिक, नातेवाईक, मोरया उद्योग समूहाचे सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.